गोदावरी नदीपात्रात महसूल आणि गोंदी पोलिसांची संयुक्त कारवाई. अवैध वाळू उपसा करणारे सहा ट्रॅक्टरसह अकरा किनी जप्त, तीनशे पन्नास ब्रासचा वाळू साठाही जप्त. अंबड तालुक्यातील गोंदी येथील गोदावरी नदी पात्रात अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती रीता मैत्रेवार यांच्या पथकासह गोंदी आणि शहागडच्या पोलिसांनी संयुक्त कारवाई करत काल सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास गोंदी शिवारातील गोदावरी नदी पात्रातील सिद्धेश्वर पॉईंट या ठिकाणी छापा मारून सहा ट्रॅक्टर, अकरा केनी आणि तब्बल तीनशे पन्नास ब्रास वाळू जप्त केल्यानं वाळू माफियांमध्ये खळबळ उडाली आहे. गोदावरी पात्रात एकूण तेरा ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू उपसा केला जात असल्याची माहिती जालना महसूल पथकाला कळताच अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती रीता मैत्रेवार यांनी आपल्या व अंबडच्या पथकासह काल सायंकाळी छापा मारून सहा ट्रॅक्टर, अकरा केनीसह तीनशे पन्नास ब्रास वाळू जप्त केली आहे. तर या कारवाईत तीस लाखांचे सहा ट्रॅक्टर व अकरा लाखांच्या केणी असा सेहेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरील कार्यवाही अपर जिल्हाधिकारी श्रीमती रीता मैत्रेवार यांच्यासह अंबड महसूलचे नायब तहसीलदार विवेक उढाण, तीर्थपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साजेद अहमद, गोंदीचे पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, शहागडचे पोलीस उपनिरीक्षक इब्राहिम शेख, चालक जमादार गणेश मुंडे, जमादार फुलचंदा हजारे, पोलीस कर्मचारी शाकीर सिद्दीकी, पवन चाटे, अव्वल कारकून बालाजी पापुलवाड, मंडळ अधिकारी के एस एडके, मंडळ अधिकारी संदीप नरुटे यांनी केली आहे.